नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, सूरज जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये धमाल करतोय, मजा करतोय, मस्ती करतोय आणि ते पाहायला आपल्याला आवडतंय. जसं की जो टास्क झाला आहे त्याच्यामुळे लोक त्याला अजून जास्त म्हणजे सपोर्ट करायला लागलेले आहेत. त्याचं घरामधलं जे वावरणं आहे, त्याच्या मनामध्ये काही कोणाविषयी काही खोट नाही आहे, काही नाही आहे, त्यामुळे लोक त्याला जास्त सपोर्ट करतायत. पण काही जणांना असं वाटतंय की बिग बॉसच्या घरामध्ये त्याला कुठेतरी सिंपती मिळते. आता हा जो विषय आहे तो काही जण सोशल मीडियावर मांडत आहेत, खूप सारे ऑडियन्स आहे त्यातले काही लोक बोलत आहेत. तर याच्यावरती सध्याला एका अभिनेत्रीने देखील याच्यावरती एक वक्तव्य केलेलं आहे की सूरज जर सिंपतीवर गेम जिंकला तर मी बिग बॉस बघणं देखील सोडून जाईल. पण मित्रांनो, सूरजचा गेम असा आहे जो माझ्यासारख्या आणि तुमच्यासारख्या सामान्य माणसाला खूप आवडतोय. तो का आवडतोय? तर त्याचं जे काही आहे ते तोंडावर असतं. तो जो गेम खेळतो तो कोणालाही न भीता खेळतो, कोणताही पुढचा मागचा विचार न करता देखील खेळतो. पण दुसरी त्याची बाजू अशी आहे, एक असा माणूस आहे की ज्याला गेम समजत नाही आहे, घरामध्ये त्याला कोणी जास्त भाव देत नाही आहे किंवा घरामध्ये त्याला कुठलेही डिसिजन घेता येत नाही. तर अशा पद्धतीचं जे काही वक्तव्य आहे ते घरामधल्या लोकांकडून वेळोवेळी आपल्याला ऐकायला येतं. पण सूरज जो आहे तो त्याला जेवढं कळतंय, त्याला जेवढं समजतंय त्या हिशोबानं तो त्याचा गेम खेळतोय. कुठेही तो ओव्हर जास्त काही करत नाही आहे किंवा भीतीच्या हिशोबाने खाली देखील जात नाही आहे. आपल्याला वाटलं होतं कुठेतरी एवढे मोठे मोठे कलाकार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, त्याच्यामुळे कुठेतरी सूरज दबेल, काय करेल काय नाही सांगता येत नव्हतं, मला देखील वाटलं होतं. पण नंतर ज्या पद्धतीने त्याने जान्हवीच्या विरोधात स्टँड घेतला, ज्याच्यानंतर त्याने आपल्या निकी विरोधात देखील स्टँड घेतला, त्याच्यानंतर वैभवला तो नडला आणि लास्ट टाईम अरबाजला देखील तो भिडलेला आहे. त्यामुळे लोकांना वाटायला लागलं की सूरज हा फक्त सिंपतीच मिळवत नाही आहे, तर तो एक गेम देखील खेळतोय, कोणालाही भीत नाही आहे. त्याचे जे काही मुद्दे आहेत तो देखील मांडतोय. जसं की त्याला जर एखाद्याचं पटलं नसेल तर तो त्याला भिडतोय डायरेक्ट. जसं की निखिल आणि जान्हवीला तो भिडला होता. ज्यावेळेस निकी त्याला बोलली होती की माझं सामान घेऊन तिकडं चल, तर तो बोलला होता की मी तुझं सामान घेऊन कुठेही जाणार नाही आहे, मला ते काम करायचं नाही आहे. त्याच्यानंतर जान्हवीचं देखील आपण पाहिलं असेल, तिथं जे शूज ठेवले होते ते त्याला उचल असं म्हणून ते सांगत होती, पण त्यानं सांगितलं त्यावेळेस की माझे जर हे शूज नाहीतच तर मी का उचलू. तर त्यावेळेस देखील आपल्याला असं दिसून आलं की सूरज हा त्याच्यासाठी स्टँड देखील घेतोय. ठीक आहे, आता दुसरे सदस्य घरामध्ये भांडत आहेत, करतायत, तर त्यांच्यासाठी तो दिसत नाहीये कोणाला काही बोलताना किंवा स्टँड घेताना, पण जेव्हा पण त्याच्यावर वेळ आली तेव्हा तो बोलतो. ठीक आहे, त्याचं ते एक नॅचरल गोष्ट आहे की त्याला काही गोष्टी समजत नाहीत, त्याला लिहिता वाचता येत नाहीत, त्यामुळे आपण त्याला थोडीशी सिंपती देतो. पण बिग बॉसचा हा गेम असा नाही आहे की घरामध्ये तुम्ही फक्त भांडणच केली पाहिजेत, घरामध्ये तुम्ही फक्त तोडफोडच केली पाहिजे तेव्हाच तुम्हाला एक विनर म्हणून घोषित केलं जातं, असं नाही आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही गेमही खेळा, तुमचं जे आतमधलं जे खरं रूप आहे ते दाखवा, तुमची सिंपती देखील तुम्हाला याच्यामुळेच मिळते जेव्हा तुम्ही घरामध्ये काहीतरी चांगलं करता, पण तुम्हाला साजेसं असं घरामध्ये वागवलं जात नाही किंवा त्या पद्धतीची घरामध्ये तुम्हाला वागणूक भेटत नाही. तर ती जी वागणूक आहे ती सूरजसोबत तशी भेटते त्याला, त्यामुळे लोक कुठे त्याला सिंपती जी आहे ते देत आहेत. म्हणत नाही मी की त्याला सिंपती भेटत नाही, त्याला सिंपती भेटते, पण सिंपतीबरोबर तो गेमही खेळतोय. घरामध्ये जर काही घडलं तर त्याच्या विरुद्ध तो आवाजही उठवतोय आणि बिग बॉसच्या घरामध्ये तो असं कोणतंच काम नाही आहे की जो नाही बोलत, म्हणजे नाही करत, असं कोणतंच काम नाही आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये फक्त सूरज सिंपतीवर पुढे येत नाही, तर तो त्याच्या गेममुळे पुढे येतोय आणि लोकांना तो आवडतोय. अभिनेत्री आरती सोलंकी यांनी यांचं जे मत आहे ते अल्ट्रा मराठी बज हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती एक इंटरव्ह्यूमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आरती सोळंकी यांचं म्हणणं आहे की मी गरीब आहे, साध्या घरातून आले, हे बोलून चालत नाही, कारण बिग बॉसच्या घरात राहणं खूप अवघड आहे, त्यामुळे यावर सहानुभूती दाखवून काहीही होणार नाहीये. मी सुद्धा गरीब आहे, चाळीत राहणारी मुलगी आहे, त्यामुळे गरीब माणूस जिंकला तर नक्कीच आनंद होईल, पण काहीही खेळ न खेळता फक्त सिंपतीवर तो पुढे गेला आणि जिंकला तर पुढचा सीझन मी बघणार नाही, कारण बिग बॉसचा खेळ खूप कठीण आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आरतीताईंना असं का वाटतंय की तो फक्त सिंपतीवरच गेम जिंकणार आहे का? तो त्याचा गेम दाखवला नाही त्यांना आतापर्यंत. कोणीही असा बिग बॉसच्या घरामधला सदस्य नसेल की तो जान्हवीबरोबर नडलाय, त्याच्यानंतर निक्कीबरोबरही नडलाय, अरबाजबरोबरही नडलाय आणि वैभव बरोबरही नडलाय. चारीच्या चारी धुरंधर जे आहेत ते त्यांच्यासोबत फक्त आणि फक्त सूरज नडलेला आहे. बाकीचे जे सदस्य आहेत तिकडं असे बघत आहेत की थोडं तिकडं पण आपण हे करू, त्यांच्यासोबतही थोडी मैत्री ठेवू आणि इकडं ठेवू, अशा पद्धतीचं आहे. पण सूरज तसा नाही आहे. सूरजला दोन वेळेस त्या ग्रुपमध्ये टाकलं तरी देखील तो असं म्हणत नाही आहे की मला त्या ग्रुपमध्ये टाकल्यामुळे मी त्यांना काही बोलणार नाही आहे. तो जसा पण गेम समोर येईल, जशी पण सिच्युएशन येईल त्या हिशोबानं तो वागतोय. तो तिथे कुठेही असं वागत नाही आहे की आपल्याला पुढे जाऊन यांची गरज पडणार आहे आणि मग त्यासाठी आपण कुठेतरी जरा दोन पाऊल मागं घेऊ, तसं नाही आहे. जिथे जसं वाटेल तसं तो तिथं नडतोय आणि कुठेही तुम्हाला वाटत नाही की सिंपतीसाठी फक्त खेळतोय, तर तो त्याचा गेमही दाखवतोय. बिग बॉसचा घर हे फक्त खेळासाठीच नाही आहे, गेमसाठीच नाही आहे, फक्त टास्क खेळण्यासाठीच नाही आहे, तर ओव्हरऑल त्याची पर्सनॅलिटी बघितली जाते. त्यामुळेच लोकं त्याला सिंपती देतात की त्याच्यासोबत ऐनवेळी कोणी उभं राहत नाही, तो खूप चांगला खेळतो, त्यामुळे लोकं त्याला सिंपती देत आहेत. ठीक आहे, तो शिवाय गरीब घरचा मुलगा आहे आणि कुठेही असं व्हायला नको की फक्त प्रत्येक वेळेस श्रीमंतच पुढे गेला पाहिजे, गरीबही कुठेतरी घरामध्ये पुढे गेला पाहिजे, असं देखील लोकांचं मत आहे. त्यामुळे माझा सपोर्ट सूरजला आहे, तुमचा सपोर्ट कोणाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.